झाशीनगर येथील तलाठी कार्यालय सध्या चर्चेचा विषय ठरलाय, कारण येथील महिला तलाठी अधिकाऱ्यांच्या सातत्यानं होणाऱ्या गैरहजेरीमुळे नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. शासनानं नागरिकांच्या सोयीसाठी तलाठी कार्यालय सुरू केले असले तरी येथे अधिकारी वेळेवर उपलब्ध होत नसल्यानं अनेकांना आपल्या कामांसाठी वारंवार हेलपाटे मारावे लागत आहे. झाशीनगरमधील नागरिक अनेक दिवसांपासून तलाठी अधिकाऱ्यांच्या मुजोर वागणुकीबद्दल तक्रारी करत आहेत. तलाठी कार्यालय नेहमीच बंद आढळत असून अधिकारी कधी कार्यालयात येणार याची काहीही खात्री नसते. शेतकरी, गृहस्थ, व्यावसायिक तसेच विविध शासकीय योजनांचे लाभार्थी आपल्या कामांसाठी तलाठी कार्यालयात जातात, मात्र तेथे अधिकारी हजरच नसल्यानं त्यांचे वेळ आणि पैसे दोन्ही वाया जात आहे. तलाठी कार्यालय हा गावातील महत्त्वाचा शासकीय विभाग असून जमिनीच्या नोंदी, सातबारा उतारे, विविध दाखले आणि शासकीय योजनांची अंमलबजावणी यासाठी नागरिक येथे येतात. मात्र या तलाठी अधिकाऱ्यांच्या मनमानीमुळे गावकऱ्यांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. अनेक वेळा संबंधित अधिकारी कार्यालयात उपस्थित नसल्यानं नागरिकांच्या फायली प्रलंबित राहतात आणि त्यांची कामे रखडतात. यामुळे संतप्त नागरिकांनी या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी देखील केली आहे. या प्रकरणाबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तात्काळ दखल घेणं गरजेचं आहे. शासकीय सेवेतील अधिकाऱ्यांनी आपले कर्तव्य जबाबदारीनं पार पाडले पाहिजे, परंतु जर अधिकारी वेळेवर कार्यालयात हजर राहत नसतील आणि नागरिकांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष करत असतील तर अशा बेजबाबदार अधिकाऱ्यांवर योग्य ती कारवाई झाली पाहिजे. झाशीनगरमधील तलाठी अधिकाऱ्यांच्या या वागणुकीबाबत वरिष्ठ प्रशासनानं तपासणी करून संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी नागरिकांची मागणी आहे. अन्यथा भविष्यात नागरिक आंदोलनाच्या पावित्र्यात जातील असा इशारा नागरिकांनी दिलाय. आता प्रशासन या तक्रारींची दखल घेणार का हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. Garja Maharashtra 24 News करिता आकाश नंदा गवळी, झाशीनगर, गोंदिया.
तुमचा परिचय सांगा.
माझे पूर्ण नाव आशा राहुल गदवार, मुक्काम झाशीनगर, झाशीनगर ग्रामपंचायतमधील मी सरपंच आहे.
तर तुमच्या ग्राम झाशीनगर येथे तलाठी कार्यालय आहे का?
हो, आहे ना.
कोणच मॅडम कार्यरत?
मोहर्ले मॅडम आहेत आपले.
मोरले मॅडम.
हां.
तर मला एक सांगा मोरले मॅडम, आता आम्ही 2-4 वेळा आलो ह्या तुमच्या झाशीनगरला, त्यामध्ये तुमच्या ग्रामपंचायतीला पण भेट दिली आणि त्यामध्ये तलाठी कार्यालय पण भेट देण्याचा प्रयत्न केला.
हं,
तर बरेचदा आम्हाला तलाठी कार्यालय बंद अवस्थेत दिसला.
हां.
तर तुम्ही ह्यावर काय सांगणार आहात? तुम्हाला काय वाटते, ग्रामपंचायत ज्याप्रमाणे चालू असते नेहमी त्याप्रमाणे तलाठी कार्यालय व्यवस्थित चालू नसते, तर याचा कुठेतरी भुर्दंड नागरिकांना सोसावा लागतो, त्यांना अडचणीचा सामना निर्माण होत आहे.
हं.
तर तुम्ही सरपंच म्हणून नेमकं काय सांगणार?
त्यांचं म्हणजे काम जसं असते ना, तर कामाविषयी वगैरे काही इथं येतात आणि जे उर्वरित कामं असतात, जे म्हणजे दुसऱ्या ठिकाणी वगैरे काही जे अर्जंट असतात नाही का, ते कामं असतात म्हणून इथं काही आपल्या गावामध्ये वगैरे काही नाही येत, परंतु आपले आनंदजी डोंगरवार आहेत, त्यांच्या माध्यमातून मग पूर्ण करतात ते.
आनंदी डोंगरवार कोण आहेत?
त्यांचे ते नाही, कोतवाल आहे.
पटवारी. कोतवाल आहेत का?
हो.
त्यांच्या माध्यमातून करतात.
हो.
तर आज तुम्ही गावातच होते, आज मॅडमचा ऑफिस जरी सुरू असेल पण मॅडम कार्यालयामध्ये उपस्थित होत्या का, आहेत का?
हो. नाही.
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 तर नेमकं मला असं म्हणायचं की तुमच्या गावातले नागरिक आहेत, समजा एखाद्याला काम आला, समजा आज काम आला किंवा तुम्हाला काम आला, तर आजचं काम तुम्हाला आज होईल का?
हो. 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 नाही.
तर काय वाटतं तुम्हाला, एखादा अधिकारी आहे की ग्रामसेवक असो किंवा तलाठी अधिकारी असो, तर तुम्ही सरपंच या नात्याने तुम्ही त्यांना काय सांगणार आहात की समजा त्यांना कार्यालयात हजर नियमित राहायला पाहिजे की वारंवार दांडी मारली पाहिजे, नेमकं काय सांगणार आहात?
नाही, तसं तर त्यांनी दांडी नको मारायला पाहिजे, कारण आपल्याला कधी वेळेवरती कोणतं काम येऊ शकतात, काही येऊ शकतात. त्यांनी पण हप्त्यातून दोनदा किंवा तीनदा, 3 दिवसांना आपल्या गावामध्ये वेळ द्यायला पाहिजे, असं माझं मत आहे.
एकीकडे नागरिकांचं असं मत आहे की तलाठी अधिकारी येतात आणि नेटवर्क नसल्याचं कारण सांगून कुठेतरी बाहेर राहतात.
हं. हो.
तर त्याप्रमाणे समजा तुमच्या स्थानिक ग्रामपंचायत जो ग्रामसेवक आहे हा इथं येऊन काम करतो, त्याला नेटवर्क भेटते, मग मॅडमलाच नेटवर्क भेटत नाही, मग जेणेकरून काहीतरी उडवाउडवीची उत्तर देऊन मॅडम कार्यालयात हजर राहत नाही, हा असा प्रकार चालला आहे.
हं.
तर ह्या ठिकाणी समजा हजर राहिल्यास नागरिकांचं काम सुरळीत चालेल अशी ह्या वेळची सध्या नागरिकांची भूमिका आहे. तर त्याबद्दल तुमची काय भूमिका आहे?
नाही, त्यांना त्यांना असं माझं मत आहे की त्यांनी इथं वेळ द्यायला पाहिजे. हप्त्यातून 2 दिवस किंवा 3 दिवस तरी द्यायला पाहिजे, असं माझं मत आहे. कारण जेणेकरून आपले नागरिक आहेत, त्यांना वेळ अडचणीला काम झालं पाहिजे.
मग
आजचे जे काम व्हायचं आहे ते काम उद्याला होणार नाही, हे तर आपल्यालाही समजते आणि त्यांना पण समजते.
धन्यवाद.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.